नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपार झाले, गावाकडे आहे. कशा सर्व मजेतात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर हा सर्व सहकुटुंब आणि मित्रमंडळी गावाला आलेलो. तर दुपारची वेळ आहे आणि आत्ता आपण चाललेलो आहे खास महादेवांचं दर्शन घ्यायला मार्लेश्वरला. मार्लेश्वर देवस्थान एकदम एकदम असं कड्यावरती आहे आणि गुहेमधलं ॲक्च्युली हे जे स्थान आहे त्यांचं महादेवांचं, ते बघण्यासारखं आहे. आणि धारेश्वर धबधबा जो की बारमाही धबधबा आहे, तो धबधबाही पाहण्यासारखा असतो. तर उन्हातून आपण चाललो आहे. चढण साधारण 200-300 पायऱ्या आहेत, तर ती चढाई करून आपल्याला मंदिरात जाता येतं. तर आता आपल्याला निवळी गावातून निघायचं आहे थेट मार्लेश्वरच्या दिशेने. इथून साधारण आपल्याला 1.5-2 तास वगैरे लागतील. तर चला जाऊया महादेवांच्या दर्शनाला. चला, मार्लेश्वर दर्शनासाठी आपण आता निघालो आहे सर्वजण. अरे अरे
महादेव.
चला, मुंबई गोवा हायवे आलाय, लगेचच आता संगमेश्वर येईल.
गावाला तिला माहिती.
संगमेश्वरमध्ये रस्त्याची हालतच आहे, पण मला वाटतं काहीतरी होईल लवकरात लवकर. या मे महिन्यापर्यंत काहीतरी झालं तर बरं होईल. हा टर्न हे लोक काहीतरी कट करायला गेलेले, पण काहीतरी गणित गणलं आहे, परत हा टर्नच झाला आहे, तो मोठा झाला आहे उलटा त्याच्यापेक्षा, पहिल्यापेक्षा. 15-20 मिनटं झाली संगमेश्वर डेपोच्या इथे ट्रॅफिक लागला आहे आणि हा नेहमीचंच आहे, त्यात काही नवीन नाही. ब्रिजचं काम चालू असल्यामुळं हा वरती ब्रिज दिसतोय, त्याचं काम चालू आहे, त्यामुळे इथे
त्याचा
19 वर्षाचा आहे पटण्या.
ट्रॅफिकच ट्रॅफिक असतं.
हा बघा,
बरं आहे की आम्ही पुढे येऊन इथे ट्रॅफिक लागलं, नाही तर आता मला वाटतं त्या नाही नाही पैसा पणच्या आसपास ट्रॅफिक गेलं असेल.
काहीतरी आजार आहे.
इकडे हा डेपो आहे.
आता आम्ही रुद्राला इथे सोडणार आणि त्याला एसटीने पाठवून देणार.
हो,
मस्त केलं ते, बरं वाटतं. पाऊस पण बांधले चांगले.
चला, देवरुख रोड.
अरे बापरे, आहे का याच्यावर डोक्यात?
ट्रॅफिक असल्यामुळे इकडे थोडी परमिशन आम्हाला मिळाली आतमध्ये यायला, नाही तर शक्यतो बाहेरून एंट्री आहे.
बाहेरचा रोड आहे.
मार्लेश्वरला पोहोचायचं असेल तर संगमेश्वरपासून साधारण 40 किलोमीटर अंतर आहे. 20 किलोमीटरवरती देवरुख आणि देवरुखवरून पुढे 20 किलोमीटर मार्लेश्वर. तर एक सव्वा तास लागेल आपल्याला इथून पोचायला. चला, आता इथे ट्रॅफिकमध्ये बराच वेळ गेला आहे, पण आता काय निवांत सरळ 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 जाऊ. समोर गेलो की बाजारपेठ, देवरुख बाजारपेठ, आपल्याला राईट घ्यायचं आहे. इथूनही तुम्ही जाऊ शकतो. जो साखरपा रोड आपल्याला कनेक्ट करायचा आहे, पण तो मार्केट एरिया असल्यामुळे जाम असतो. तर राईट घ्यायचं आणि ह्या मेन रोडनेच जायचं चुपचाप. इथे एक CNG आहे ना रे तो आपला?
हो, पंप आहे ना, HPचा आहे.
हां, देवरुखच्या इथला हा ओनली वन CNG तुम्हाला इथे मिळून जाईल. देवरुखमध्ये एकटाच आहे, पुढे मात्र साखरपाडा तुम्हाला मिळून जाईल.
साखरप्याला आहे, साखरप्यात पण आहे.
ओके. आणि हा रोड सरळ सरळ सरळ
म्हणजे आता हे काही लोक नाही का रत्नागिरीच्या पुढे जाणारे असतात, ते इथून जातात ना आतमधून, त्यांना बरं इकडे एक आहे साखरप्यात आहे.
हां हां हां
साखरप्यात थोडा लेफ्टला जायला लागतो, आपण राईट मारतो साखरप्यातून खाली.
हां, राजापूरला बाहेर पडतो हा रोड सरळ वाटूलला, मुंबई गोवा हायवे.
हा बरोबर, वाटोळला तिच्या पुढे जाणाऱ्यांसाठी
ओके. आणि पुढे जर रत्नागिरीला जायचं असेल तर पालीमार्गे पण तुम्ही जाऊ शकताय.
तो एक चांगला रस्ता आहे आता, बऱ्यापैकी आहे, चांगला आहे.
हो, तो पण रोड चांगला आहे. असे हे शॉर्टकट जरा रोडचे अपडेट्स इथे बघ लिहिलं आहे, साखरपा राईटला रत्नागिरी, साखरपा 16 किलोमीटर.
16 किलोमीटर साखर 16 किलोमीटर इथून, 16 दोन्ही 32. हा 16 इथे आहे, तो 16 तिकडे 32 किलोमीटर.
ओके. हां, साखरपा 16 किलोमीटर आणि हा 20 किलोमीटर आहे मार्लेश्वर.
आतमध्ये आहे ना ते.
हो, आतमध्ये
काय करताय काका दादा?
इकडून आतमध्ये गेलो की सगळी तहसील ऑफिस आहेत.
इथून येतो बाहेर, हा एक ऑप्शन आहे यायला, इथून पण येता येतं बाहेर.
आपलं देवरुख, सुंदर देवरुख. हां, इथून पण देवरुख डेपोच्या इथून सरळ आत बाहेर येऊ शकतो.
हो,
हा राईटला रोड गेला ना, हा बघा सरळ लिहिलं आहे रत्नागिरी गणपतीपुळे हातखंबा. तर तिथे बाहेर पडतो.
हातखांब्याचा फाटा आहे तिथं निघतो हा रस्ता.
हो, चला आपण आता हा साखरपा रोड सोडतोय. इथून साखरपा एक मला वाटतं 14-15 किलोमीटर आहे आणि इथून लेफ्ट घेतोय आपण श्री क्षेत्र मार्लेश्वर. तर मारळगाव जे बेस्ट विलेज आहे ना ते 12 किलोमीटर आहे इथून, आणि तिथून परत आपल्याला 4-5 किलोमीटर पुढे जायचं असतं मंदिराकडे. म्हणजे साधारण तेच देवरुखपासून एक 20 किलोमीटर तुम्ही पकडा. रस्ता मला वाटतं बनवला आहे, लास्ट टाईमला थोडासा रस्त्याची अवस्था बिकट होती थोडीशी. आणि इथून ते मारळ गावापर्यंत किंवा मंदिरापर्यंतचा रस्ता थोडासा टर्निंगचा आहे, घाट रस्ता आहे, गाड्या थोड्याशा सावकाश जाऊ द्या. मुरादपूर गाव, मुरादपूर गेले, आता हातीवला आलो आहे. राईट मारला की कळकदरा आपण कोल्हापूरला जाऊ शकतो, आंबाघाट. आणि इकडे लेफ्ट साईडला मारळ. मारळ बेस विलेजमध्ये फायनली आपण पोचलेलो आहे.
पोचलेलो आहो.
आता इथून 4-5 किलोमीटरवरती marleshwar mandir आणि धबधबा. पुढे शाळा आहे. ओके, मारळ. मार्लेश्वर दर्शनासाठी आलेल्या भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. श्री क्षेत्र मार्लेश्वर.
नटराजची आहे मूर्ती.
हो,
स्नेक आहे.
एंट्री चालू केली आता.
एलिफंट
एलिफंट, येस,
ये दादा
सुट्टेत.
30 रुपये. मार्लेश्वर क्षेत्र विकास चॅरिटेबल ट्रस्ट पर्यटक प्रवेश शुल्क, कोणतीही गाडी आहे ना 30 रुपये चार्जेस आहे. मग त्याच्यामध्ये सगळं पार्किंग वगैरे सगळं सगळं आलं. सुट्टीच्या दिवशी आलं ना इकडे की मग गर्दी असते भरपूर. एक गाडीवाला तर निघालाय, काय निघालेत की रिटर्न येत आहेत? निघालेत, हाय दादा पुढे.
निघाले, दर्शन झाले त्यांचे.
खचाखच भरलेला आहे मार्लेश्वरात.
आपण आलो तेव्हा एक गाडी, आपण नव्हतो फक्त.
हां, मंडे पण आहे ना त्याच्यात.
शंकराचं वारा.
4 वाजून 56 मिनटं झालेत आणि आपण मार्लेश्वर मंदिराच्या पायथ्यास्थळी आहोत आता. तर इकडे खास करून झुणका भाकर छान मिळते 50 रुपयामध्ये. कधी आलात तर नक्की खा. चला आता आपल्याला साधारण 250 ते 300 पायऱ्या चढायचं आहे आणि संगमेश्वरवरून डायरेक्ट बस वगैरे नाही आहे. त्याच्या अगोदर इकडे बघून घ्या, दर्शनाची वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 7. संगमेश्वरवरून जरी डायरेक्ट बस नसली तरी तुम्ही संगमेश्वरवरून देवरुखला या, देवरुखवरून मार्लेश्वरसाठी बसेस अवेलेबल असतात. आणि मकर संक्रांती आणि महाशिवरात्रीमध्ये उत्सव जोरात असतो. ठिकठिकाणी असे माकड आहेत, त्यामुळं हातात शक्यतो पिशव्या वगैरे घेऊ नका. या लोकांना वाटतं काहीतरी खाणं आहे आणि ते लोक मग त्या पिशव्यांच्या बॅगांच्या पाटील पडतात. भरपूर आहेत माकडवरती. तसा बसल्या बघा निवांतमध्ये ना. आणि मध्ये मध्ये तुम्हाला भरपूर शॉप्स मिळतील, खेळण्याचे दुकान आहेत, लस्सी कोकम. इथून खाली नदीवरती जायला वाट आहे. या बाजूला इकडे फ्री चप्पल स्टँड आहे आणि इथून एंट्री श्री मार्लेश्वर देवस्थान मारळ. आता खाली जाता येते नदीमध्ये ना, उन्हाळ्यातून पावसातून जाताच येत नाही, बंद असतं.
आता उघडलं पावसाळ्यात पावसाळ्यात बंद करणार.
चला इकडे आता आपणीची शॉपिंग नंतर, दर्शनानंतर दर्शन घ्यावं. दर्शनासाठी लाईन आहे.
लाईन आहे,
घेतलं घेतलं. श्री मार्लेश्वर देवस्थान. मी मला वाटतं पहिल्यांदा आयुष्यामध्ये अशी लाईन लावून दर्शन घेतो आहे. अदरवाईज डायरेक्टलीच, म्हणजे आज सीझनमध्ये आला तर थोडीफार अशी गर्दी असते.
नाही तर आम्ही डायरेक्ट पहिले
चला लाईनमध्ये पण दर्शन घेऊ. सीट तो पण किती वेळा आला सर? 2, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
सीटची पण मला वाटतं पहिल्यांदा तशी असेल की लाईनमध्ये थांबलोय.
हो, पहिल्यांदा आपण, पहिल्यांदा मी आलो तेव्हा आपण मोकळा गेलो, दुसऱ्यांदा आपण आलेलो आणि आता तिसऱ्यांदा लाईनमध्ये.
हां हो. चला लाईनमध्ये थोडा वेळ थांबू, एक अर्धा तास वगैरे गेला तर जाईल.
बाबा पण बोलते किती ना मजा मजेत येणार, या ना कष्ट करत.
हां कष्ट घ्या जराशे, आज कष्ट पण घेऊ. इकडे गंगाकुंड आहे, हा पूर्ण इकडे परिसर आहे.
समोर बघताय धारेश्वर धबधबा. जरी तुम्हाला आता असा तो शांत एकदम वाटत असेल तरी पावसाळ्यामध्ये जे काय दृश्य असतं ते रौद्र आणि भयानक पण असतं. पावसामधले काही शॉर्ट्स इथे मी देण्याचा प्रयत्न करतो. आणि पावसाळ्यामध्ये सगळ्या बाजूने इकडे धबधबे असतात, जिकडे नजर जाईल ना तिकडे धबधबे. आणि हा जो धबधबा आहे तो 7वा टप्पा आहे. 7 टप्प्यामध्ये हा मार्लेश्वरचा धारेश्वर धबधबा पडत असतो. इथे लिंगाचा डोंगर आहे, त्या लिंगाच्या डोंगरावरून तुम्हाला ते पूर्ण धबधबे पाहायला मिळतात. प्रत्येक बाजूने बघाल ना तिकडे धबधबेच धबधबे तुम्हाला पाहायला मिळतात. खूप अप्रतिम आणि सुंदर असा हा नजारा आहे, म्हणजे असं निघावंसंच वाटत नाही. मगाशी दर्शन घेतलं आम्ही, दर्शन घेण्या अगोदर धबधबा बघितला. हा पूर्ण जो काय सह्याद्रीचा परिसर आहे तो पाहिला. त्याच्यानंतर आता दर्शन घेतल्यानंतरसुद्धा परत आपण बघतोय धबधबे धबधबे आणि धबधबे. समोर बघताय श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र आणि आतमध्ये गुहेमध्ये आपल्याला दर्शन घ्यायला जावं लागतं.
अविनाश भडशी तुमच्या चरणी आलेले आहेत. यथाशक्ती यथाभक्ती सेवा पूजा केलेली आहे. तसेच देवा त्यांनी हातभेटीचा नारळ अर्पण केलेला आहे, तो मान्य करून घ्या. तसेच त्यांच्या कुटुंबामध्ये सुख शांती द्या, नोकरी धंद्यामध्ये यश द्या, तसेच त्यांच्या मनोकामना पूर्ण करा आणि संभाल करा देवा.
हर हर
महादेव, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा, चला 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 ताई या. मंगलमूर्ती इकडे हे गंगा कुंड आहे, इकडे उतरण्याचा प्रयत्न करू नका कोणी आलात तर. चला, मंदिरामध्ये दर्शन झालंय, छान प्रकारे दर्शन झालं. आणि मंदिराच्या आवारात जर तुम्ही इथे आहे ना, माकडांना वगैरे खाणं वगैरे देण्याचा कोणी प्रयत्न करू नका, कारण खूप त्रास देतात नंतर. अशी सूचना पण आहे इथे आणि तुम्ही त्याची पालन पण करा. या बाजूला इकडे मंदिर परिसर आणि समोर हा धबधबा, खूप सुंदर असा धबधबा आहे. उन्हाळ्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर ते मेपर्यंत तुम्ही धबधब्याच्या पायथ्याशी पण जाऊ शकता. आता आपण जात नाही, ऑलरेडी कसं उशीर झाला आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला मी तो धारेश्वर धबधबासुद्धा जवळून दाखवला आहे. जवळ तिथे आंघोळ वगैरे करू शकताय तुम्ही, जागा आहे छान प्रकारे आणि मस्त असा सह्याद्रीचा व्ह्यू पण घेऊ शकताय. कधीतरी आपण या लिंगाच्या डोंगरावरून ट्राय करूया, पूर्ण जो धबधबा आहे ना तो दाखवण्याचा प्रयत्न करूया त्या पावसाळ्यामध्ये. खूप सुंदर तो दृश्य असतं, 7 टप्प्यामध्ये तो धबधबा आपल्याला पाहता येतो. चला, दर्शन झालं आहे, आता काय थोडी शॉपिंग वगैरे करू, प्रसाद वगैरे घेऊया मस्त. आणि लहान मुलांची खेळणी, बाकीचं सुशोभीकरणाच्या गोष्टी अशा बऱ्याच काही आहे, शोकेसच्या गोष्टी पण आहेत. ह्या बघा, चष्मा वगैरे आहे इकडे, कोकम, गोड कोकम, हां टेस्टी कर.
घरगुती मलाई लस्सी आहे, ताक आहे, सोलकढी आहे.
आणि काय हे दादावाला कढीपत्ता
तोच एकटा कसं आहे भजी प्लेट? कसं आहे? 40 रुपये. झुणका भाकर 50 आहे ना? झुणका भाकर 50 आहे ना? ए चल नाश्ता काय ते करूया. हां चल ये, चला थोडा नाश्ता करूया. 40 रुपये प्लेट. कांदा भजी मागवले आणि बटाटा भजी पण मागवले. तर कांदा भजी पटकन आले, बटाटा भजीला थोडासा वेळ लागेल.
तिखट नाही ती.
आणि अवनीसाठी खास पाव, झुणका भाकर पण म्हटलं मागवतो, टेस्ट वगैरे बघूया कशी आहे. 50 रुपये झुणका भाकर, 2 भाकऱ्या येतात आणि झुणका सोबत कांदा, चटणी, ठेचा आणि लोणचं.
हो आमच्याकडे टाकतातच.
छान आहे, म्हणजे ओके 50 रुपयात खाऊ शकताय तुम्ही. ते नाश्ता करतोय, तिकडे गरमागरम भजी निघते आणि इकडे गरमागरम भाकऱ्या पण तयार होत आहेत. सगळं गरमागरम आहे, चांगलं आहे. म्हणजे रेडीमेड नाही, बनवलेलं नाही ठेवत, पटकन बनवून देतात. कसं आहे ऑरेंज? 20 रुपये. कोकम?
कोकम 20 आहे, सब्जावाला कोकम आहे.
अच्छा ओके.
तुम्हाला थंड मिळणार फ्रीजमध्ये. काय फक्त ऑर्डर करा.
कितीला आहे ते? काय करणार त्याचं तू? नाही करणार माहिती आहे तुला.
बाबा हुशार आहे ती.
साप बघ नाही आला बघ, आला बघ,
नाही नाही, सिंगल सिंगल आहे.
आला आला आला. लेडीजची शॉपिंग आणि इकडे मुलांची शॉपिंग.
हा बघ मला लेजो लाईट
बापरे, तू हाताने पकडते.
काय आहे ते?
पेना.
हां पेन आहे?
लियाचा.
40 रुपये, 30 रुपये.
कसं आहे
हे बघ ए.
ए?
आपू चापू चापू चापू.
हा काय शिकवशील?
<laughs> ते बघ कसं आहे हेअरबँड, बघ लागतंय का बघू.
हे घेऊ?
इकडे माझ्याकडे बघ अवनी, इकडे बघ कसं दिसतंय बघू. अगं इकडे तर बघ.
हेडबँड घेऊ का नको?
अवनीचा हेअरबँड बघा. अवनी कसं आहे बघू इकडे, कसं दिसतंय? हेअरबँड
आपू चापू चापू चापू.
जादू.
युनिकॉर्न आहे म्हणून पिन.
जादू. आपू चापू चापू चापू.
भू जादू.
जादू.
संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि अजून पण भाविक जात आहेत. म्हणजे कसं 7 वाजेपर्यंत आपण वर दर्शनासाठी जाऊ शकतो, नंतर मग सगळं बंद करतात. इकडे हा जो वरचा जो भाग दिसतोय ना, त्या बाजूने पण एक पकडा 5-5 मीटरवरती, 10-10 मीटरवरती धबधबे असतात आणि दिसायला भारी वाटतं. काय घेत असे? अच्छा हां
खाल्ला तो मगाशी.
कसं आहे कोकम?
50 रुपया, 100ला पूर्ण भरून.
50 रुपये. 50 रुपये कोकम. गोड आहे ना? गोडवाला तो.
गोडवाला.
अच्छा अच्छा. काय आहे ते?
चकली, स्प्रिंग चकली.
चकलीच आहे
काय निंबू मिक्स?
आणि साधी.
ही साधी आहे, ही तिखट आहे, ही मोठी. 50 रुपये.
कसे आहे?
हे 20 रुपये.
हे
हे कसं आहे?
ते 10 रुपये.
पण 10 रुपये असेल ना?
हे घेणार निंबू.
नाही, 20 रुपये.
खाल्या
गोड गुलाबजाम शाळेत भेटायचे रे.
तो तो
तेच बोलत होते.
हे घ्या दोन्ही. हो दोन्ही.
पेन आहे
चाव मस्त आहे.
हा,
माझ्याकडे, पेन आहे.
हा हे तर खाऊन बघ, गोड आहे.
आणि काय
नाही आवडत तुला?
हे काय
त्याला देऊ असं?
नको. हे घ्या तुम्हाला.
नको आता नको.
हा कसा का?
हे 50 50 रुपये.
प्रसाद
तो
हा तोच आहे ना, त्या वेगळा आहे?
तोच नाही नाही तोच तुम्हाला जे आम्ही टेस्ट करतो तोच
आपण तिकडचा वेगळा होता.
नाही नाही, हा असा वाला दिसतोय तो, तोच आहे ना?
डब्यात भरलेला असतो.
नाही मिक्स नको, तू हा खात नाही चॉकलेट.
कसं आहे? हा ब्राऊन आला.
कंदी पेढा कसा आहे?
घेतला.
100.
कुठला घ्या 100ला होलसेल रेट.
किती आहे?
200 ग्राम 120ला पाव.
कुंदा म्हणजे काय असतं?
तेच
काळा गुळ आहे ना, काळा गुळ.
हां खवा.
काय आहे तुकडा तुमच्याकडे काढलेला?
ते ना टेस्ट आहे त्याची ना.
चायनीज पण आहे इकडे, चायनीज कॉर्नर.
आमच्या स्कूलमध्ये कसं
अवनीची आता काय शॉपिंग झाली ना की आता इकडे बघणार पण नाही, कारण अवनीची शॉपिंग झाली आता.
कमी
अलका मेसकडे काय आहे?
नाही मला दिसत तर नाही आता कोण.
असा पेन आहे.
अलका मेसकडे असा पेन आहे, टीचरकडे आहे.
हां काय तुझ्या मिसकडे आहे?
तू आली?
हो असं पेटतोच
बॉल, सेन्सर बॉल.
बड्डे आहे कधी?
पेटतो तो.
कधी आता 31st.
बड्डे आहे कधी माहिती नाही, पण युनिकॉर्नचा केक हवा.
चला झालं सगळं मनासारखं?
तुझा बर्थडे कधी आहे?
अवनी झालं ना शॉपिंग तुझी?
कधी आहे बड्डे?
बर्थडे कधी आहे तुझा?
हेडबँड.
अवनी बड्डे कधी आहे तुझा? हां सांग ना, उद्या आहे, येतील.
बर्थडे कधी आहे तुझा?
उद्या.
हां मग हो.
खरं?
खाली एकदम आपण आलोयच, समोर इकडे पार्किंग आहे आणि पार्किंगच्या वरच्या बाजूस आहे ना इकडे बजरंगबलींचं मंदिर आहे. म्हटलं जरा दर्शन घ्यावं. जय बजरंगबली. पायथ्याशी आलोय, आज पूर्ण काळोख झालाय. हा बघा खाली पण दुकानं आहेत भरपूरशी, म्हणजे प्रसाद, बाकीचं जे वरचं जे काय आहे कोकम सरबत वगैरे, झुणका भाकर किंवा नाश्त्यासाठी भजी, वडापाव, सगळं काही खालीसुद्धा मिळून जातं. आता पार्किंग अजून पण बऱ्यापैकी आहे, अजून लोकं खाली उतरलेले नाहीत. चला मंडळी, 6:45 झालेत आणि फायनली आम्ही आता मार्लेश्वर देवस्थानाच्या इथून निघतोय. तर कधी इकडे संगमेश्वर, रत्नागिरी, देवरुख साईडला येत आहे तर नक्कीच मार्लेश्वरला सुद्धा व्हिजिट द्या. सकाळी 7 ते संध्याकाळी 7 असा या देवस्थानाचा टायमिंग आहे. तर चला मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आजच्यापुरतं हा व्हिडिओ ते थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि मार्लेश्वर देवस्थानाला तुम्ही कधी भेट दिले की नाही आणि तुमचा अनुभव कसा होता नक्की कमेंट करून सांगा. चला, परतीच्या प्रवासात आपण आंगवलीमध्ये आलो आहे आणि इथे आंगवलीमध्ये आहे ना श्री मार्लेश्वर देवालय, छान मंदिर आहे, सुंदर असं आद्य देवस्थान. हे बघा.
आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. खूप सुंदर मंदिर आहे. जेव्हा जेव्हा मार्लेश्वरला याल तेव्हा इथे यायला विसरू नका. मंदिरामध्ये आतमध्ये आल्याला तुम्हाला सुंदर असा हा दीपस्तंभ पाहायला मिळतो आणि आजूबाजूचा परिसर जो आहे ना तो खूप सुंदर आहे. आणि हे समोर बघताय सुंदर असं मार्लेश्वर मंदिर.